राज्यातील काही प्रमुख लढतींपैकी एक असलेल्या बीड मतदारसंघाकडे राज्यासह देशाचं लक्ष लागलं होतं. अनेक मुद्द्यांवरून बीड मतदारसंघ चर्चेत होत्या. गेल्या टर्ममध्ये खासदार असलेल्या प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून यावेळी pankaja munde यांना भाजपने खासदारकीसाठी रिंगणात उभं केलं होतं. तर दुसरीकडे त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे bajrang sonawane हे pankaja munde यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात आहेत. बीड मतदारसंघाचं मतदान पार पडलं ते तेरा मेला, पण या लोकसभा निवडणुकीमध्ये बीड मतदारसंघामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष दिसून आला. त्याचबरोबर राज्यात झालेल्या फोडाफोडीच्या राजकारणाचा देखील प्रभाव काही प्रमाणात मतदानावर दिसून आला. राज्यभरात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी निवडणूक होताना दिसत असली तरी मात्र बीड लोकसभा मतदारसंघ याला अपवाद ठरताना दिसला, कारण या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणारा मुद्दा होता तो मराठा आरक्षण. आता मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर असताना बीडची ही लढत नक्की कशी झाली बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा पवार. बीडमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी मतांची विभागणी झाल्याचं बोललं जात आहे. मराठा आरक्षणाच्या मोठ्या फॅक्टरमुळे यंदा बीडची लढाई टफ झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नव्हतं. त्यातच मराठा आरक्षण हा मुद्दा यावेळी भाजपच्या pankaja mundeंची डोकेदुखी ठरू शकतो अशा चर्चा होत्या. दरम्यान दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यापासून बीडमध्ये ओबीसीचे नेतृत्व आहे. अशातच या ठिकाणी ओबीसी विरोधात मराठा एकवटला असल्याचं जाणकारांचं म्हणणं होतं. तर दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे bajrang sonawane विरुद्ध प्रीतम मुंडे अशी निवडणूक झाली होती. त्या निवडणुकीवेळी आमदार धनंजय मुंडे यांनी आपली संपूर्ण ताकद लावली होती. त्यामुळे दोन हजार एकोणावीस मध्ये मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना दिसून आला होता. मात्र यावेळेचं चित्र काहीसं वेगळं होतं. अजित पवारांनी महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला, त्यानंतर राज्यातील राजकारणाचा चित्र पालटलं. त्यामुळे गेल्या निवडणुकीत विरोधात लढलेले मुंडे भाऊ बहीण यावेळी सोबत फिरताना, प्रचार करताना दिसले. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत pankaja munde यांना या गोष्टीचा फायदा झाल्याच्या चर्चा होत्या. दोन हजार एकोणावीस मध्ये असलेली निवडणुकीची सर्व समीकरणं यावेळी बदललेली दिसून आली. बीड मतदारसंघ यावेळी अनेक मुद्द्यांना धरून मतदार राजांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू ठरलेल्या बीडमध्ये काहीसं हिंसक घटना घडल्या, त्याचे पडसाद देखील मतदानावेळी दिसून आले. मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्ताने सगळे सोयरे, मराठा तरुणांवर गुन्हे, त्यातच सलग दहा वर्ष सत्ता असून जिव्हाळ्याचा नगर बीड परळी रेल्वे मार्ग अजूनही अपूर्णच असल्याने मतदार राजा काहीसा नाराज असल्याने यावेळी बीडमध्ये मतदान कमी झाल्याचं बोललं गेलं. शेतकऱ्यांना मिळणारा हमीभाव, सोयाबीनचे दर, ऊस उत्पादन कापूस उत्पादन याचे प्रश्न, ऊसतोड मजुरांचा मुद्दाही बीडमध्ये अनेक दशकांपासून चर्चेत आहे. याला अनुसरून या ठिकाणी मतदान झालंय. तर दुसरीकडे राज्यात फोडाफोडीचं राजकारण बघून मतदान झालं असलं तरीही बीडमध्ये मात्र स्थानिक प्रश्न बघूनच मतदान केलं गेल्याचं चित्र होतं आणि हेच मुद्दे या मतदारसंघात निर्णायक ठरू शकतात. बीड जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत जे आतापर्यंत सुटलेले नाही. पाणी प्रश्न, दुष्काळ, शेतकरी, शिक्षण, रोजगार यासह आता चर्चेत आलेला मराठा आरक्षणाचा मुद्दा या निवडणुकीत महत्त्वाचा ठरला, कारण हे प्रश्न सुटत नाही तोवर मतदान करणार नसल्याचं काही मतदारांनी स्पष्ट केलं होतं. दरम्यान दोन्ही उमेदवारांनी या निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू केली होती. या निवडणुकीत मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना दिसणार नसला तरी अनेक मोठ्या मुद्द्यांवरून बीडकर कोणाला दिल्लीत जाण्याची संधी देतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार होतं. मराठा आरक्षणाचे पडसाद बीडच्या मतदानावर पडलेले दिसले असल्याने बीडचा निकाल बघणं महत्त्वाचं असणार आहे. बीड मतदारसंघामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा वाद उफाळून आल्याने बीडमधील यावेळची जातनिहाय आकडेवारी फार महत्त्वाची ठरणार आहे. तर बीडमध्ये केज, परळी, आष्टी, बीड, गेवराई, माजलगाव हे सहा मतदारसंघ येतात. या ठिकाणी अंदाजे केज त्रेसष्ट पूर्णांक पन्नास, परळी साठ पूर्णांक अठरा, आष्टी चौसष्ट पूर्णांक वीस, बीड त्रेपन्न पूर्णांक ऐंशी, गेवराई बावन्न पूर्णांक एकोणसाठ, माजलगाव पंचावन्न पूर्णांक सत्तर टक्के एवढं मतदान झालं असून केजमध्ये ईव्हीएम मशीन बंद पडल्याची बातमी समोर आली होती. तर बजरंग सोनवणे यांची निशाणी असलेल्या तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चित्र स्पष्ट दिसत नसल्याची तक्रार होती. तर या मतदारसंघात काही ठिकाणी बहिष्कार देखील टाकण्यात आला होता. माजलगाव, गेवराई आणि बीडमध्ये बजरंग सोनवणे यांना बरीच मतं मिळाल्याच्या चर्चा होत्या. तर आष्टी, परळी आणि केज या ठिकाणी पंकजा मुंडेंना मोठी साथ मिळाल्याचं चित्र होतं. त्यात परळी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं होम ग्राउंड असल्या कारणाने या ठिकाणाहून पंकजा मुंडे यांना मोठा सपोर्ट मिळाल्याचं बोलल्या जात होतं. तर दुसरीकडे केज हे शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचं होम ग्राउंड असलं तरी या ठिकाणून दोघांनाही सारखीच मतं मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जात होता. त्यात बीडमध्ये पंकजा मुंडेंसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली होती. पण बीडमध्ये या निवडणुकीत जातीय रंग पाहायला मिळाल्याने त्या ठिकाणच्या जातनिहाय मतांच्या आकडेवारीचा अंदाज बांधला तर या ठिकाणी मराठा समाजाची सात ते साडेसात लाख मतदारसंख्या असून वंजारी साडेचार ते पाच लाख, दलित दोन ते सव्वा दोन लाख, मुस्लिम सव्वा दोन ते अडीच लाख, ओबीसी म्हणजेच माळी आणि धनगर दोन ते अडीच लाख असे बीड जिल्ह्यात एकूण एकवीस लाखांपेक्षा अधिक मतदार आहेत. तर यात वंजारी समाजाची साडेचार ते पाच लाख मतं ही पंकजा मुंडेंच्या हक्काची मतं आहेत. तर पंकजा मुंडेंना ओबीसीचा मोठा पाठिंबा आहे. दुसरीकडे बजरंग सोनवणेंसाठी मराठा फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकत असला तरीही सोनवणे यांना मिळणाऱ्या मुस्लिम आणि दलित यांच्या मतांची विभागणी होणार आहे, कारण या ठिकाणी वंचित उमेदवारात आणि बजरंग सोनवणे यांच्यात दलित आणि मुस्लिम मतदारांमध्ये विभागणी होणार आहे. त्यामुळे या ठिकाणची लढत ही चुरशीची असणार आहे असं चित्र आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.